आजच्या आपल्या प्रचार सभेसाठी तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते, आपल्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयवंतराव पाटील साहेब, जिल्ह्याचे आपल्या पक्षाचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शेजारचे आपल्या श्रीगोंदा तालुक्याचे शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांचे उमेदवार राजेंद्रदादा नागवडे, त्याचबरोबर विकासराव लावंडे, भारतीताई शेवाळे, विश्वास काका ढमढेरे, राजेंद्र पायगुडे, बाळासाहेब नरके, संजय शेठ सातव, वैभवराव यादव, सुरेखाताई भोरडे, युवराज दळवी, बाळासाहेब नागवडे, पोपटराव भुजबळ आणि सगळ्यांची क्षमा मागतो. उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, वडीलधारी बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, 20 नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे. तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं. आपल्या सगळ्याला माहिती आहे की 15-16 महिन्यापूर्वी काही घटना पक्षांतर्गत झाल्या आणि त्यावेळेला माझ्यासारखा कार्यकर्ता आदरणीय शरदराव पवार साहेबांच्या बरोबर मी राहिलो. मला आठवतंय 2 जुलै 2023 काही घटना घडल्यानंतर आम्हाला काही समजत नव्हतं, सगळ्या घटनाक्रम वेगळा होता. तिथून बाहेर पडलो आणि पहिला फोन आदरणीय जयंत पाटील साहेबांना केला. त्यांना विचारलं, तुम्ही इथं नव्हतं, तुम्ही कुठे आहेत? ते म्हणले बंगल्यावर आहे. मग मी तशीच गाडी काढली, आम्ही कॅन्टीनला चहा पित होतो आणि जयंत पाटील साहेबांच्या बंगल्यावर गेलो. तिथं जयंत पाटील साहेब, जितेंद्र आव्हाड, नलावडे ताई आणि मी आम्ही त्या ठिकाणी होतो. मग पुढचा बराचसा इतिहास तुम्हाला माहिती. आपल्या सगळ्याला माहिती आहे की आपलं कारखान्याचं कर्ज अडलं गेलं. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की ज्या वेळेला लोकसभेला मांडोगनला एक सभा झाली आणि त्यावेळेला अर्थमंत्री म्हणून इथं आलेले आदरणीय आपल्या पक्षातून बाहेर गेलेले, त्यांनी वल्गना केली की कोण मायकाला आले मी तो कारखाना चालू करू शकतो माझ्याशिवाय.
याचा अर्थ लोकांनी समजून घेतला की कारखाना कोणी बंद पाडलाय. कैलासवासी रावसाहेबदादा पवार यांनी अत्यंत कष्टानं हा कारखाना उभा केला. आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. ज्या वेळेला 2009-14 मध्ये आपण कोजन उभं केलं आणि 14-19 मध्ये युतीचं सरकार आलं, आपला विजेचा प्रकल्प पूर्ण झाला होता, परंतु पॉवर परचेस ॲग्रीमेंट PPA आपलं अडवलं गेलं. त्यावेळेला मला सांगितलं तुम्ही भाजपमध्ये येत असला तर PPA लगेच करतो. मी त्यांना सांगितलं मी आदरणीय शरद पवार साहेबांना सोडू शकत नाही, मला काय शिक्षा होईल ते. पुढे हा घटनाक्रम झाला. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, मला, कुटुंबाला खूप त्रासातनं जावं लागलं. गेले 15-16 महिने हॅरॅसमेंट झाली आमच्या कुटुंबाची. अशा काळामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय शेवाळे बापू यांनी आम्हाला चांगल्या प्रकाराची साथ दिली. पवार साहेब शिरूरला आले लोकसभेच्या प्रचाराला. ते काय म्हटले की शिरूर हवेली तालुका मी खाली ठेवणार नाही. परत आपल्याला विचारलं खाली ठेवणार नाही म्हणजे काय हो? खाली ठेवणार नाही म्हणजे काय म्हटले पवार साहेब? आता मी सांगितलं होतं का साहेबांना? सांगितलं का मी एवढा मोठा आहे? झालं 4-5 दिवसांनी छोटे साहेब नावऱ्याला आले आणि त्यांनी सांगितलं गाजर दाखवलंय, गाजर, ह्याला व्हायचे कॅबिनेट, ह्याला व्हायचे पालकमंत्री, पण ह्याला कुठं माहिती आहे की त्यासाठी आमदार व्हावं लागतं. आता मला सांगा, मला काय कळत नाही का त्यासाठी आमदार व्हावं लागतं? पुढं म्हणले बेट्या तू आमदार कसा होतो तेच बघतो. आता आमदार ते करणार आहे का तुम्ही जनता करणार आहे हो? लोकसभेला आपल्या खासदारांना म्हटले हा खासदार कसा निवडून येतो तेच मी पाहतो. काय झालं? 1.5 लाखाच्या फरकाने कोल्हे साहेबांना तुम्ही निवडून दिलं, धन्यवाद आहे तुम्हाला. शेजारी पारनेरमध्ये आले निलेशजी लंके साहेब, त्यांना म्हटले हा कसा निवडून येतो तेच मी पाहतो. काय झालं? निवडून आले का नाही आले? बरोबर आहे. आपल्या बाबत बी तसंच म्हटले. मग आता काय होणार आहे हो?
त्यामुळं एका बाजूनं तुम्ही साखर कारखानदारी बंद पाडली, 2200 कोटीपेक्षा जास्त पैसे 20 साखर कारखान्यांना दिले. आपलं प्रपोजल 160 कोटी रुपयाचं होतं, आपण फक्त 160 कोटी आम्हाला द्या म्हणलं, आम्हाला इतरांच्या सारखं 500-600 कोटी नको, पण आपलं अडवलं गेलं. का अडवलं गेलं आपलं? कुठं गेलो नाही म्हणून, त्यांच्यात गेलो नाही म्हणून. मग मी चांगलं केलं का वाईट केलं? मी पवार साहेबांच्या बरोबर एकनिष्ठतेने राहिलो, मी कशाची कदर केली नाही, कुणाची पर्वा केली नाही. मी मला सांगितलं तुला मी 15 वर्ष पुरेल, तुला साहेब किती दिवस आहे रे? वर्षभर. मी म्हणलं साहेब माझ्यासाठी एक दिवस असले तरी ते माझ्या हृदयातलं स्थान आहे पवार साहेब. आज तुम्ही सगळी जनता पवार साहेबांच्यावरती प्रेम करते. मी विकासाबाबत काही बोलत नाही आज, मी फक्त निष्ठेबाबत बोलतो. मी निष्ठेने राहिलोय पवार साहेबांच्या बरोबर आणि जनतेबरोबर निष्ठेने राहिलोय. तुमचा विश्वासघात केला नाही. 1980 साली 52 आमदार पवार साहेबांना सोडून गेले, त्यातला परत एकही निवडून आला नाही. आता 42 गेलेत, काय होईल? तुम्ही बरोबर कार्यक्रम त्यांचा राबवणार. शिवसेना पक्ष कोणी स्थापन केला हो? बाळासाहेब ठाकरे. त्यावेळचं चिन्ह धनुष्यबाण कोणाचं होतं? कोणी आणलं होतं? चोरलं ना कोणीतरी, का नाही चोरलं? राष्ट्रवादी पक्ष कोणी स्थापन केला? चोरला का नाही कोणी? आणि हेच आम्हाला विधानसभेमध्ये त्यांचं एक भाषण आहे. हे का दिल्यावर शिवसेनेचा पक्ष त्या शिंदे साहेबाला दिला, चिन्ह दिलं, राष्ट्रवादी त्यांना दिलं, ते म्हणले यांच्याकडे आमदार जास्त आहे, 40 आमदार तिकडे गेले म्हणून पक्ष त्यांचा, 42 आमदार आपले तिकडे गेले म्हणून पक्ष त्यांना देऊन टाकला. विधानसभेमध्ये मनसेचा एकच आमदार आहे. आता तो आमदार म्हणला हा पक्ष माझाच आहे, तर काय होईल? कोणाचा होईल? अरे बिचारे ते राज ठाकरे साहेब दसऱ्याला सभा घेऊ घेऊ जाम झाले आणि एकाच वेळेला हा पक्ष घेऊन निघाला. ही परिस्थिती चुकीची या आजच्या सत्तारूढ पक्षानं केलेली आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या सारखं एक नेतृत्व आज तुम्हा मला राज्याला लाभले. अर्थमंत्री असताना मला आठवतंय, पार 12 बलुते यांच्यासाठी बजेटमध्ये कोणी तरतूद केली असेल तर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी.
आज कारखान्याची अडचण केली. जयंत पाटील साहेब इथं आहे, आपल्या सगळ्याचे प्रमुख आहेत. साहेब, आमची एकच इच्छा आहे, जो कारखाना आमच्या वडिलाच्या नावानं आहे तो बंद असलेला आम्हाला अजिबात सहन होत नाही. आम्हाला आपण शब्द दिलेला आहे आणि आज बी आम्हाला आपण शब्द दिला पाहिजे. निवडणुकीचे निकाल 23ला आहे, 23 नोव्हेंबरला. त्याच्यानंतर आपला कारखाना हा सुरू झालाच पाहिजे. इथं अडवणारेच म्हणतात यांनी बंद पाडला. मी त्यांना सांगू इच्छितो की त्या 20 कारखान्याच्या फायली आपली फाईल कुणाची उजवी होती, आपली सकारात्मक होती. आपल्याला फक्त 35 कोटी सुरुवातीला लागत होते. आपण जुनं नवं करतो सोसायटी, तसे 5 कोटी आपल्याला भरायचे होते. आम्ही इकडून तिकडून आणून 5 कोटी भरले. जयंत पाटील साहेबांचा फोन तिथं नेला, पवार साहेबांना सांगितलं 5 कोटी भरल्यात, आम्हाला आता फक्त 35 कोटीची गरज आहे. इथं विश्वास काका ढमढरेत अनेक संचालक होते. त्या दिवशी आम्ही पवार साहेबांच्याकडे गेलो होतो. ऋषिराज म्हणला बँकेच्या चेअरमनला, आम्ही 5 कोटी आता भरलेले, आम्हाला पैसे ताबडतोब द्या. ते म्हणले अरे बँक तर उघडू दे उद्या सकाळी. पण त्यांची बँक जयंत पाटील साहेब अजून उघडलीच नाही. म्हणजे 35 कोटी सुद्धा आम्हाला दिले नाही. राजेंद्र नागवडे साहेब नशीबवान आहे. मी परवा गारटकर त्यांचे अध्यक्ष त्यांना म्हणलं अरे काय रे अन्याय करता, म्हणले ह्यांनी तुमच्याकडनं 200 कोटी आणले, नायकांनी 200 कोटी आणले आणि हे आमच्यात आले, तुम्ही तर आम्हाला का नाही मदत केली तशी, काय बिघडलं असतं का तुमचं? पण मी एवढं खात्रीने सांगतो, कारण जयंत पाटील साहेबांना पुढं जायचे, मी कामाबाबत काहीच बोलत नाही, की आपल्याला माहिती आहे की आपण आरोग्याची सेवा करताना कितीतरी रुग्णांना कशी मदत केली, अनेक नवनवीन गोष्टी केल्या. कोरोनाच्या काळामध्ये आपण, मी असेल, सुजाता पवार असेल, 5 कोविड सेंटर चालवले. त्यावेळेला हा समोरचा उमेदवार कुठं दिसला का हो? दिसला असेल तर सांगा. बिळात लपून बसला होता, बिळात. आज ही मलिदा गँग एकत्र आली, MIDC गँग एकत्र आली. अरे 4 वर्ष 11 महिने काहीच करायचं नाही, जमिनी मिळवायच्या, MIDC मध्ये स्क्रॅप, इतर कामं सगळ्यांना शब्द देतात. मी ऐकलं विकासराव यादी केली, ह्याला हे काम त्याला ते काम. मला सांगा, आपण असं करायचं का की 4 वर्ष 11 महिने काय करायचं नाही, सुखात नाही, दुःखात नाही, काम नाही, डिप्या नाही, पाणी नाही, लाईट नाही, आणि शेवटच्या महिन्यात यायचं फिरायचं सगळीकडं, आणि तुम्हाला काश्मीरला ती देवी कोणती, वैष्णवी देवीला तुम्हाला फिरायला घेऊन जायचं, जमल का हो? जमल का? आज आपली रोजची गरज अनेक आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार. त्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार आलं, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या सारखं नेतृत्व असलं तर आपला कारखाना चालू होणार नाही का हो? मी इथं खात्रीपूर्वक सांगतो की कसल्याही भावामध्ये आपला कारखाना सुरू केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, म्हणून गप्प बसणार नाही. कारण कैलासवासी रावसाहेब दादांनी काही आपल्याला शिकवणूक दिलेले. या ठिकाणी हवेली तालुक्याचे आमचे अनेक मंडळी आहेत, राजेंद्र पायगुडे असतील, संजय शेठ सातव असतील, आमचे आदर्श सरपंच असतील, अध्यक्ष युवराज दळवे असतील, बापूसाहेब हरगुडे असतील. हवेली तालुक्यातलं आमचं मतदान शिरूरपेक्षा थोडं जास्त आहे साहेब, पण त्यांचं प्रेम शिरूरपेक्षा 10% का होईना जास्त आहे हवेली तालुक्याचं. हे उघड जयंत पाटील साहेबांच्या समोर सांगतोय संजय शेठ. आमचं एकच वाघोली गाव आहे साहेब, 70,000 मतदार आहेत एका गावामध्ये, पण ही टीम असल्यामुळं युवराज दळवी असतील, संजय शेठ सातव असतील, राजेंद्र पायगुडे असतील, संदीप गोते आमचा अध्यक्ष पक्षाचा आहे, हे शिवसैनिक आहे, पोपटरावला बरं वाटले जरा. आणि संदीप सुद्धा गोते आमचा अत्यंत उत्तम काम करतोय, नियोजनात अत्यंत चांगलं काम मला दिसतंय. आपले विश्वास काका ढमढेरे शिरूर तालुक्यातलं पाहतात, बाळासाहेब नरके, अनेक कार्यकर्ते तिकडचं पाहतात. म्हणून आपल्याला ही निवडणूक काळजी काट्यानं करायची. आपल्याला एक एक मत महत्वाचं आहे. आपले नातलग असतील, मित्रपरिवार असेल, इथं असेल, दुसऱ्या गावात असेल, हवेली तालुक्यात असेल, प्रत्येकाने गाठ भेट घेतली पाहिजे. काल काही घटना इथं घडल्या, ऋषिराज चेअरमनला काय त्रास झाला ते सगळ्याला माहिती आहे. कालच्या त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. एवढं वाईट काम खरं म्हणजे हतबल होतो आम्ही, आमचं कुटुंब, की अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण कधी कुणी केलेलं मी ऐकलं नाही, पाहिलेलं नाही. तर मनापासून परत एकदा जयंत पाटील साहेब आपलं खूप आभार मानतो. आपल्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. आपल्या सगळ्याला नम्रतेची कळकळीची विनंती की 20 तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीत आपली निशाणी काय आहे? तुतारी वाजवणारा. आपला नंबर किती आहे मतदानाला? आपला नंबर एकच आहे. आपलं पवित्र मत देऊन मला भरघोस मताने विधानसभेत पाठवा अशी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो आणि यानंतर आदरणीय जयंत पाटील साहेबांना विनंती करतो.